होतो. तो चैतन्य एकदा गेलं की आपला आराम संपतो आणि स्मशानभूमीत आपली रवानगी होते. तो संतांनी राम स्वीकारला. जय जय राम कृष्ण हरी.
हरे
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरे
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी. जय जय राम हरी. जय जय राम हरी. जय राम कृष्ण हरी.
जय जय राम.
जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम
अरे असं केलं म्हण ना, मला थोडं सोडून दे ना, असं काय मरल ना मी. असं केलं की ते पुढे अळवायचं ते. आ आ ए अपुरच म्हणते. क्या बात.
हरी.
काकींची थोर माया, सर्वांवर असलेली छाया, म्हणून त्या काकींच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्तानं माझं डायबिटीस वाढलंय, बीपी वाढलंय, लातूरपासून रातभर जागून आलोय, छोटी गाडी आहे, पाय लांबत नव्हते, दुखतात सगळं, पण काकींच्या मूर्तीकडं गेलो आणि एवढी दिव्य प्रेरणा मला निर्माण झाली, उर्मी निर्माण झाली, माझा आजारच नष्ट झाला. असं पतिव्रतेच्या तपश्चर्येमध्ये एक प्रचंड मोठी शक्ती असते की तिने आपल्या पतीचा संसार पंढरपूर बनवला. रमाई म्हणायच्या पंढरपूरला जाऊया, बाबासाहेब म्हणायचे आपलं घरच पंढरपूर बनवूया. तसं जया काकींनी आपल्या प्रपंचाची पंढरी सजवली आणि गावावर माया छाया दया ठेवली. त्या काकीने एवढा देव जगात कोणताच नाही, हे आम्हाला वारकरी संप्रदाय शिकवतो. रूप पाहता लोचनी, वा, रूप पाहता लोचनी, सुख झाले साजनी. वा, हे सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल
तो हा माधव बरवा. तो हा, तो म्हणजे तू, तो आणि हा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा
बहुता सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर, हा बाप रखुमा देवीवर, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी, हरी जय राम कृष्ण हरी.
याजसाठी केला. काकी बोलतात बरं का, आज माझ्या मुखातून तुमची आई बोलते. याजसाठी.
साठी केला होता अट्टहास. चांगलं वागण्याचा अट्टहास केला, पातिव्रत्याने वागण्याचा अट्टहास केला, पतींच्या सेवेचा अट्टहास केला. हे मध्ये हॅलो हॅलो काही करू नका रे. मी बोलत असताना एकदम मला मदत करा सर, मदत करा. आणि थोडं लांबून म्हणा, मी कसं लांबून बोलतो बघा. इथं बोललं ना सुद्धा
तो हा विठ्ठल.
लय घ्यायचा तो हा विठ्ठल. आपलं काय स्वतःच आहे ना ते कळतं लांबून म्हटलं, आणि लोकांना पण कळतं. म्हणून सद्वर्तनाचा अट्टहास करा, तुमचा शेवट गोड होईल. असं आता आपल्याला काकी सांगतात. काकींनी तुकोबारायांचं ऐकलं, तुकोबारायांनी भगवान बुद्धांचं ऐकलं, डॉक्टर बाबासाहेबांनी तुकोबारायांचं ऐकलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबारायांचं ऐकलं आणि रयतेच्या सुखाचं स्वराज्य निर्माण केलं. डॉक्टर बाबासाहेबांनी शिवरायांचा आणि तुकोबारायांचा आदर्श घेतला आणि भारताच्या, आम्ही भारताचे लोक आहोत, I am Indian man, आम्ही भारताचे लोक आहोत आणि आम्हाला जरी भारतीय असलो तरी आम्हाला जगाच्या सुखाचा, शांतीचा, दयेचा, प्रेमाचा धर्म हवाय. असं पुरोगामी धर्म मागणारा जगातला सत्यशोधक संत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, ओ शेवटचा दिस गोड व्हावा, हो ये शेवटचा दिस गोड व्हावा, ये शेवटचा दिस गोड व्हावा, याजसाठी
शेवटचा
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, गुंतलिया धावा गुंतलिया धावा कृष्णचिया, ओ
गुंतलिया धावा कृष्णचिया, गुंतलिया धावा कृष्णचिया, गुंतलिया धावा कृष्णचिया.
मग जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या भाषेत बोलायचं ठरलं तर सर्व कष्टात तीर्थ झालं. मरावं तर लागणार, मागे पुढे आगे पुढे मरणारच आहे तो. पण मरण्यापूर्वी जे सत्कर्म केलं त्याने माझ्या जीवनाच्या कष्टाचं श्रमाचं तीर्थ झालं. हे सांगण्यासाठी तिसरं कडवं आहे महाराजांचं. कवतुक वाटे झाले या वेसाचे, कवतुक वाटे झाले या वेसांचे, नाम मंगलाचे येणे गुणे. आता काय करणार उरलेल्या आयुष्यात? तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी.
तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी.
हे सगळ्यांचा आवाज माझ्यासारखा कर ना, माझ्यासारखा कर, गोड गोड नाही, भसाडा आवाज येतो. दादा, माझा कसा आवाज येतो असा गोड त्यांचा नाही येत, ते असा भसाक भसाक वाक वाक वाक. तुका म्हणे मोती परिणिली नोवरी, परिणिली नोवरी, आता दिवस चारी
आता दिवस चारी आता
<laughs> धावा कृष्णेचिया. कृष्णा म्हणजे इच्छा, ही मरेपर्यंत सतवते ती इच्छा, त्रास देते ती इच्छा. कुंतलिया धावा, कुंतलिया धावा, कुंतलिया धावा. हा. आणि फरफट्या. कुंतलिया धावा
कृष्णिया, कुंतलिया धावा कृष्णिया, कुंतलिया धावा कृष्णिया, कुंतलिया धावा कृष्णिया, कुंतलिया धावा. आ
कुंतलिया धावा कृष्णेचिया.
आता पावलो विसावा, आता
पावलो विसावा, पावलो विसावा, पावलो विसावा. गोपाल कुमारी,
गोपाल कुमारी,
कुमारी,
गोपाल कुमारी,
कुमारी,
गोपाल कुमारी.
याजसाठी केला होता याजसाठी केला
साठी केला होता हास, याजसाठी केला होता हास,
याजसाठी केला होता याजसाठी केला.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
उठलिया धावा तृष्णेचिया.